हो, मी आहे मातंग, त्याचबरोबर मी भीमकन्या आहे. हो, मी आहे मातंग, त्याचबरोबर मी शिवकन्या आहे. हो, मी आहे मातंग, त्याचबरोबर मी लहुकन्या आहे. हो, मी आहे मातंग, पण माझ्या डोक्यात डॉक्टर विश्वरत्न डॉक्टर विश्वरत्न बाबासाहेबांचा विचार आहेत. हो, मी आहे मातंग, पण माझ्या हृदयात आणि मनात लहुजी वस्ताद साळवे आणि अण्णाभाऊ साठेंचा विचार आहे. हो, मी आहे मातंग, पण माझ्या मनगटात छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांचा यांचं धाडस आहे. हो, मी आहे मातंग, पण मी सर्व महान पुरुषांना मानते. हो, मी आहे मातंग, पण माझ्या रक्ताचा कलर हा लाल आहे. नमस्कार माझ्या मामांनो व मावशांनो. आता काही लोकांचा गैरसमज कसं कसं होते बरं का, मी मराठ्याच आहे तर माझ्या घरात छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटोच हवा आहे. मी बौद्धच आहे तर माझ्या घरात बुद्धाचा आणि आंबेडकरांचा फोटोच हवा हवा आहे. मी मातंगाच आहे तर माझ्या घरात अण्णाभाऊंचा फोटोच हवा हवा आहे. तर असं काही नाही, आपण माणूस एकच आहे, आपल्या रक्ताचा पण कलर लालच आहे. असं आहे का? कुणाचा निळा आहे तर कुणाचा हिरवा आहे, कुणाचा पिवळा आहे तर कुणाचा केशरी, असं आहे का? नाही का नाही? आपण माणूस एकच आहे, आपल्या रक्ताचा कलर एकच आहे. आता माझ्या मामा व मावश्या म्हणतात ना, तृप्ती इतके मोठे इतके मोठ्या स्टेजवर भाषण करती, तिला भीती नाही का वाटत, तिच्या तितकं ज्ञान कुठून येतं, ती कुठून बोलती? तर पहिली गोष्ट म्हणजे बाबासाहेब हे खूप मोठे ज्ञानाचे सागर होते आणि त्यांनी त्यांच्या पेनावरून लढाई दिली. बाबासाहेब हे ज्ञानाचा सागर होते, मग बाबासाहेबांना डोक्यात ठेवायचं आणि अण्णाभाऊ साठेंना आणि लहुजी वस्ताद साळवेंना हृदयात ठेवायचं, कारण की लहुजी वस्ताद साळवे हे कुणालाच भेट नव्हते आणि छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांना मनगटात ठेवायचे. आपल्या अंगात इतक्या शौर्य आहे ना, म्हणजे आता आपण घाबरतो कोणती स्पर्धा परीक्षा असली आणि आपण म्हणतो आता इथं मला जायचंय, मला बोलायचंय, मी कसं बोलू, माझ्या लक्षात नाही राहिलं. त्यासाठी शौर्य पाहिजे ना आपल्याकडं. हो, मला येतंय, मी करू शकते, मला येतंय, मला येतंय आणि मी कुठला आणि मी कुठल्याच परीक्षेत हरू शकत नाही असं बोलायचं, मग आपल्याला येत असतंय. हो, मी आहे मातंग, पण माझ्या घरात बाबासाहेबांचा फोटो आहे.
अ, बाबासाहेब हे माझ्या डोक्यात आहे आणि लहुजी वस्ताद साळवे, अण्णाभाऊ साठे हे माझ्या हृदयात आहे. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांचं बळ माझ्या मनगटात आहे आणि मला कोणीच हरू शकत नाही. मी कितीही मोठी झाले, भले आभाळ आभाळाला माझं मुंडकं टेकलं, पण पाय मात्र जमिनीवरच राहणार आणि या महान पुरुषांना कधी कधीच विसरणार नाही. अरे, जातीभेद हा महान पुरुषांनी नाही वाचला आ- वाटला, आपला गैरसमज होतोय. जातीभेद हा महान पुरुषांनी नाही वाटला, तर जातीभेद हा माणसाने वाटलाय. माणूस एकच आहे, माणूस एकच आहे, त्याचा रक्ताचा रंग बी एकच आहे, त्याचं रंग रूप पण एकच आहे. पण हा जातीभेद का का करायचा आपण जातीभेद? मराठ्याचा आपण मराठा आहेत तर आपल्या घरात शिवरायांचाच फोटो हवा असं नसते. आपण भले मराठ्याचा असलो, मांगाचा असलो, महाराचा असलो, महाराचा असलो, पण आपण सर्व महान पुरुषांना धरून चाललो तर जीवनात आपल्याला कोणीच हरू शकत नाही, कोणीच हरू शकत नाही. आणि सर्व महान पुरुषांना मानते, ज- कधीच जातीभेद करत नाही आणि सर्व महान पुरुषांना मानते. हीच माझ्या आईची शिकवण आहे, हीच महान पुरुषांची शिकवण आहे. जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र, जय लहुजी, जय अण्णा, जय भीम.